आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
बासष्ट लाख पंच्याऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक, मुख्य सूत्रधार विजय जगदाळे जेरबंद. जयसिंगपूर पोलीस ठाण्याची कारवाई, कर्नाटकमधून आरोपी ताब्यात. V B S L India private limited कंपनीद्वारे विविध आयुर्वेदिक औषधे, गुणकारी पेय आणि दैनिक नित्य वापरातील वस्तू विक्रीसाठी फ्रँचायझी घेण्याकरिता, त्याचबरोबर गाळाभाडे, कामगार पगार, विक्रीमधील तीस टक्के परतावा दिला जाईल असे सांगून गुंतवणूकदार यांच्याकडून ऑनलाईन बँकेमार्फत आणि रोख स्वरूपात कंपनीचे प्रमुख विजय नाथा जगदाळे व त्यांच्या सहकार्यांनी संगनमताने अनेकांना रक्कम गुंतवण्यास सांगितले होते. त्यांच्याकडून बासष्ट लाख पंच्याऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक केली होती. गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याने जयसिंगपूर येथील विजय नाथा जगदाळे, नंदा जगदाळे, संकेत सूर्यवंशी, सलीम आळतेकर व सचिन उदगावे यांच्याविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार कर्नाटक जमखंडी येथे सापळा रचून जयसिंगपूर पोलिसांनी विजय जगदाळेला ताब्यात घेतलं. सदर आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला सहा दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के, पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, महिला पोलीस स्मिता कांबळे, पोलीस नाईक रुपेश कोळी या पथकाने केली आहे.
Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.